Karjat तालुक्यातील रोहित मंगल कार्यालय डिकसळ येथे 18 नोव्हेंबर 2025 रोजी मोफत महाआरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिर संपन्न झाले. हे आरोग्य शिबिर Raigad hospital and research centre यांच्या विद्यमाने रोशन रामचंद्र साळोखे यांच्या वाढदिवसानिमित्त मोफत महाआरोग्य शिबिर तसेच रक्तदान शिबिर आयोजित करण्यात आले आहे. या शिबिरामध्ये मोफत शस्त्रक्रिया, बीपी मोफत, मधुमेह तपासणी, जनरल तपासणी, हाडांचे आजार, कंबरदुखी, छाती कॅन्सर, ओरल तोंडाचा कॅन्सर, स्त्रीरोग तपासणी, बालरोग तपासणी, दात नाक घसा तपासणी, मोफत मेडिसिन, मोफत sonography, CT scan, blood test, ECG, X-ray इत्यादी सेवा मोफत देण्यात आल्या. तसेच आळंदीची पायी वारी करणाऱ्या वारकरी संप्रदायातील वारकरी व ज्येष्ठ नागरिकांसाठी मोफत फूट म्हणजेच पायांचे मसाज करण्यात आले. यामध्ये अनेक वारकऱ्यांनी सहभाग दर्शवला असून पायाची मसाज करण्यात आल्या. मोठ्या संख्येने रक्तदान शिबिरास प्रतिसाद लाभला असून रक्तदान करणाऱ्या दात्यांना हेल्मेट, प्रमाणपत्र, तुळशीचं रोप, 1 किलो गांडूळ खत देऊन त्यांचं स्वागत करण्यात आलं. या कार्यक्रमाप्रसंगी प्रसाद थोरवे तसेच रोशन साळोखे यांचा वाढदिवस केक कापून साजरा करण्यात आला. या कार्यक्रमासाठी अनेक मान्यवर उपस्थित होते. त्यामध्ये उपतालुका प्रमुख शरद ठाणगे, उपतालुका संघटक द्वारकानाथ बोराडे, जिल्हा परिषद वि प्र रत्नाकर बडेकर, समीर साळोखे, महेश ठाकरे, राम बडेकर, किरण ठाकरे, भाई साळोखे, संदीप साळोखे, नितीन शिंदे, सुभाष खडे, आशिष घारे, हेमंत घारे, विलास खडे, शिवाजी गोसावी, सचिन मिसाळ, निखिल पन्हाळे, पप्पू मिनमिने, मनोहर ठाणगे, दशरथ अहिर, समीर लोंगळे, संदीप पाटील, अमर पाटील, मनीष भगत, प्रवीण जाधव, रोहिदास धारणे, जयेश ठाकरे, सुनील आंग्रे, समीर बोराडे, मनीष ठाणगे, राजेश ठाणगे आदी मान्यवर उपस्थित होते. Karjat Live Ramdas Mali, Kashele.